केंद्रीय मंत्री नारायण राणेंची उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
आमच्या महायुतीच्या प्रमुख राज्याचे नेते मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं प्रथमतः मी आभार मानतो. आणि राणेसाहेबांना उमेदवारी म्हणजे एक जिंकण्याची हमी असा एक मेसेज आज सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आणि जो काय मधल्या कालावधीत उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, त्यांनी आपली लोकशाहीच्या दृष्टीने आपली भूमिका बजावली, परंतु त्यांनी एक सामंजस्याची चांगली भूमिका घेतली. राणेसाहेबांसारख्या ज्येष्ठ एक केंद्रीय मंत्र्यांना त्यांनी सकाळीच पाठिंबा जाहीर करून एक चांगलं वातावरण निर्माण केलं सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. त्याचबरोबर आज सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये कोकणमध्ये बॅरिस्टर नाथ पै, दंडवते साहेब यांच्यानंतर आज नाव घेतलं जातं ते आदरणीय राणेसाहेबांचंच घेतलं जातं आणि प्रामुख्याने ही मी सांगण्याची गरज नाही, आम जनता सांगते. आणि एक राणेसाहेब एक एक व्यक्तिमत्व, एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून आज जिल्ह्यात नाही राज्यात मानलं जातं. त्यामुळे आज चांगल्या प्रतीचं एक महायुतीचा एक आमचा उमेदवार आणि बलाढ्य शक्तीने त्यांना आम्ही निवडून महायुती म्हणून देणार आहोत. आणि त्यांचं एक लोकमत पाहिलं तर एक चांगल्या प्रतीचं लोकमत आहे. आम्हाला जास्त प्रचार करण्याची पण गरज वाटत नाही असं मला वाटतं, कारण का त्यांचं आज गेल्या 25-30 वर्षातलं राजकारण पाहता त्यांनी समाजकारणावरती जास्त भर दिलेला आहे.
राणे यांच्या उमेदवारीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची भाजपाकडून सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर होताच कणकवलीतील महायुतीच्या प्रचार कार्यालयासमोर भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय.
त्यामुळे एक चांगल्या मताधिक्याने 2-2.5 लाखाने आमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी बोलले की 2-2.5 लाखाने ते निवडून येतील आणि त्यांना परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि लोकांचे सुद्धा आशीर्वाद आहे. आणि आम्ही राष्ट्रवादी म्हणून आदरणीय अजितदादांचा आणि आदरणीय तटकरे साहेबांच्या सूचनेप्रमाणे योग्य ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना चांगलं मताधिक्य मिळवून देण्यासाठी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये खांद्याला खांदा लावून फिरणार आहोत आणि चांगला प्रचार करून त्यांना बहुमताने निवडून देण्याची एवढीच मी ग्वाही देतो.